Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालन्यात शांतता समितीची बैठक संपन्न, डीजेला परवानगी नाही, अजयकुमार बन्सल. शिवजयंती, रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांच्या अध्यक्षतेखाली शांतता समितीची बैठक पार पडली आहे. शिवजयंतीनिमित्त पोलीस प्रशासनाचा तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. मिरवणुकीवर ड्रोन कॅमेऱ्याची नजर राहणार आहे. तसेच नागरिकांनी शांततेत मिरवणूक काढावी असे आवाहन पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी केलंय. मिरवणुकीसाठी न्यायालयाच्या आदेशानुसार परवानगी दिलेली नाही, परंतु परवानगी घेऊन दोन साऊंड लावू शकतात असे पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी यावेळी बोलताना सांगितलंय.
आज छत्रपती शिवाजी महाराज जयंती आणि रमजानचा पवित्र महिना जो 19 तारीखपासून सुरू होत आहे, त्यासाठी शांतता समितीची बैठक जे संपन्न झालेली आहे जालना शहरामध्ये. त्यामध्ये सर्व लोकांनी शांतता आणि हसीखेळीच्या वातावरणामध्ये हे सगळे कार्यक्रम पार पडतील अशी ग्वाही सर्व नागरिकांच्या वतीने देण्यात आलेली आहे. तसेच प्रशासनाच्या वतीने सर्व सूचना त्याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. काही समस्या त्यांनी जो रेज केली, काही खड्ड्याबद्दल, कारबद्दल, त्याच्याबद्दल आता आम्ही रूट पाहणी करणार आहोत MSCB आणि नगरपालिकाच्या अधिकाऱ्यांसोबत आणि त्याच्यावर 19 तारीखच्या अगोदर उद्याच्या दिवशी आणि आज रात्रीमध्ये जो काही सुधारणा आहे ते केली जाईल. सगळे सण उत्सव शांततेत पार पडेल अशी आम्हाला खात्री आहे. त्यासाठी बंदोबस्त एक SRPF company, 550 home guard आणि जिल्हा पोलीसचा पूर्ण बंदोबस्त, तसेच कॅमेरा, ड्रोन कॅमेरा हे सगळा वापरचं नियोजन आम्ही केलेला आहे.
जालना शहरात डीजेला परवानगी दिली का सर?
डीजेची परवानगीचा विषय नसतो, पण तो डीजे वाजला की तो माननीय हायकोर्टाचे 75 डेसिबलमध्ये बसत नाही, म्हणून तो बसत नाही, म्हणून तो त्याला परवानगीचा विषयच येत नाही. आणि कोणी जर त्या डेसिबलमध्ये एक दोन बॉक्स लावत आहे तेवढ्यापर्यंत आम्ही तो हटवतो.
सर, सध्या ऑल आउट ऑपरेशन पण सुरू आहे, त्या संदर्भात आता सण उत्सव आहे.
ऑल आउट ऑपरेशन दर रात्री 9:30-10 वाजेपासून पोलीस जालना शहरामध्ये घेत आहे. चौके पोलीस स्टेशन, DYSP additional SP आणि हे आपला असाच सतत सुरू राहणार आहे. त्याच्या नागरिकाकडून चांगला प्रतिसाद भेटत आहे आणि सर्व नागरिकाला पण आवाहन आहे, रात्री झाल्यानंतर बिनकामाने बाहेर फिरू नको. जर खूप गर्दी आहे तर कोण ॲक्च्युअल फिरतो कामासाठी आणि कोण त्यामध्ये क्रिमिनल आहे ते कळत नाही, म्हणून ही ऑल आउट ऑपरेशन आम्ही घेत आहोत आणि ही असा सतत सुरू राहणार आहे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.